नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
नमस्कार मंडळी, सातारा जिल्ह्यातील mhahableshwar आणि फलटणच्या दोन निवडणुका नगरपालिकेच्या पुढे गेल्या. न्यायालयीन प्रक्रियेमुळे पुढे गेल्या. न्यायालयाचा आणि राज्य निवडणुकीच्या आयोगानुसार त्या 20 तारखेला मतदान घ्यायचं ठरलं. हरकत नाही, पण आता पुनश्च फलटण शहरामध्ये प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे. प्रत्येक प्रभाग पिंजून काढण्याचं कार्य दोन्हीही गट करत आहेत. त्याच्यामध्ये आज आपल्या समेत प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपल्या समेत आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय शमशेरसिंह नाईक निंबाळकर आहेत भाजप राष्ट्रवादीकडून. त्यांच्यासमवेत दोन उमेदवार आहेत, राजिया पठाण आणि अमोल भोईटे, राजिया मेटकरी आणि अमोल भोईटे.
राजिया मेटकरी. हां.
तर आता या प्रचाराच्या अनुषंगाने आपण जाणून घेऊया की आता प्रचार तर प्रत्येक गट हा करत असतो, पण शहराचा कोणता आढावा ते घेत आहेत, प्रचाराच्या दरम्यान त्यांना मतदारांच्याकडून काय प्रतिसाद मिळत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेली फलटण नगरपालिकेची परिवर्तनाच्या दिशेने असणारी ही निवडणूक, याच्या अनुषंगाने आज आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच की या निवडणुकीच्या अनुषंगाने काय त्यांची प्रतिक्रिया येत आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा, कॅमेऱ्याकडे बघा.
माझं नाव धनश्री बजरंग गावडे. खरं तर आज आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही शमशेरदादा असतील, त्याचबरोबर गाजिया मेटकरी आणि अमोल भोईटे यांचा प्रचार करत आहोत. होम टू होम प्रचार करत आहे. खरं तर नगरपालिकेची निवडणूक लागली आणि ही जनतेची उमेदवारी आहे शमशेरदादांची. आणि खरं तर आज सांगायला
जनतेची उमेदवारी असं तुम्ही सांगता, म्हणजे जनतेची उमेदवारी असं का तुम्ही संबोधलं?
हा,
लोकांना कळू द्या, मतदारांना
कारण की आज म्हणजे आपण बघितलं फलटण तालुक्यातले जे रस्ते आहेत, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता हेच आज आम्हाला कळलं नाही. आपण बघतो की एवढे खड्डे आहेत भरपूर आणि आता मला वाटतं मी बरेचदा वेळा गाडीवरून जाताना एवढे ऍक्सिडेंटचे प्रमाण झाले आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. 30 वर्ष सत्ता दिली की त्यांना, आता कुठेतरी विकास पण झाला पाहिजे ना थोडाफार.
काय विकास वाटतो.
विकास आपण बघितलं तर महिलांचे प्रश्न असतील, शौचालय सुद्धा नाही त्या ठिकाणी फलटण तालुक्यात. आपण दुसरं बघितलं रस्ते नाही, त्याचबरोबर कचऱ्याचे जे व्यवस्थापन आहे ते कुठेतरी नीट केलं पाहिजे. आणि जे क्रीडांगण असेल असे बरेचसे आपण जे आहेत ते लोकांसाठी उपलब्ध करून देणार आहोत.
आपण एक तरुण सुशिक्षित मतदार आहात.
हा,
फलटण शहरामध्ये आपण लहानाच्या मोठ्या झाल्या, तुम्ही जे काही गोष्टी पाहिल्या तर आता विकास हा प्रश्न कसा बदलत राहतो काळानुसार, तर नवीन येणाऱ्या काळानुसार आता हे रस्ते, वाटर, मीटर, गटर हे सगळं कॉमन झालं.
हो बरोबर. हा हा,
वेगळं तुम्हाला काय वाटतं, काय असावं जनतेच्या
आता आपण बघतो फलटण तालुक्यात जसं आपण म्हणतो बारामतीचा विकास झाला, तसं फलटण तालुक्यासाठी पण आपल्याला बस स्टँड हवे, त्याचबरोबर ग्राउंड पण हवे आहेत आणि ऑनलाईन सुविधा सुद्धा आपण करणार आहोत या ठिकाणी.
फलटण शहराबद्दल काय सांगाल?
फलटण शहरातले रस्ते, इमारती सुधारल्या पाहिजे थोडंफार आणि खेळासाठी खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आपण क्रीडांगण, स्टेडियम वगैरे आपण उपलब्ध करून देणार.
हा, अशा गोष्टी पाहिजेत. अजून काय सांगायचं तुम्हाला?
आता खरं तर आम्ही सकारात्मकतेचा अजेंडा घेऊन या ठिकाणी तुमच्या पुढे हा
सकारात्मकतेचा झेंडा का अजेंडा?
अजेंडा हा
अजेंडा घेऊन मग ती सकारात्मकता तुम्हाला काय जाणवली मतदारांच्या, ते सांगा.
मतदार तर म्हणजे व्यापारी वर्ग असेल, सगळे उत्सुक आहेत आमच्या उमेदवारीबद्दल, शमशेरदादांच्या उमेदवारीबद्दल. आज आपण बघतो जो मुंबई पुण्यात राहणारा उमेदवार या ठिकाणी येऊन काम करणार आहे का? नाहीच ना. तो मतदान झाल्यानंतर तो मुंबई पुण्याला जाणार आहे. शमशेरदादा असे उमेदवार आहेत.
तुम्हाला एवढी खात्री काय पुण्याला मुंबईला जाणार असं का?
आता ते दिसतंयच आपल्या सगळ्यांना, तालुक्याला सुद्धा माहिती आहे ते.
हा,
कारण की आता मला तर वाटतंय ते उमेदवार जे आहेत ते मी आता एवढ्या 6 महिन्यात बघते, त्याच्या अगोदर मी कधी बघितलेले पण नाही त्यांना.
नाही, नगरसेवक होते ते, असं नका बोलू. 5 वर्ष नगरसेवक होते ना, काय झालं?
थांबले किती होते ते फलटणमध्ये? नगरसेवक झाल्यानंतर फलटणमध्ये ते किती थांबले होते हे ह्या उपस्थित लोकांना विचारा सगळ्यांना.
हा, तिकडे सांगा काय म्हणताय ते, हे काय म्हणताय सांगा, बरोबर आहे का? बर, मग तुमचं मत काय आहे आता,
शमशेरदादांनाच नगराध्यक्षपद म्हणजे मिळावं अशी इच्छा आहे आमची तीव्र.
का मिळावं?
विकास होणार आहे फलटणचा 100%.
हा, आता हे सगळा झाला रस्ते वीज वाटर, अजून वेगळा विकास सांगा की तुम्ही, तुम्हाला काय अपेक्षित आहे महिलांसाठी,
त्यांच्याकडून होणार नाहीच आहे. महिलांसाठी जिम, पुन्हा हाऊस फ्रॉम वर्क मिळावं काहीतरी महिलांसाठी, मुलांसाठी ग्राउंड मिळावेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी सुविधा याव्यात.
अशा गोष्टी तुम्हाला हव्या.
बरेच असे आहेत म्हणजे आमच्या मनात असं <laughs> ते दादा पूर्ण करू
सरजी
मी तुमच्याकडे
शकतील.
बर का, एखादा विद्यार्थी ऐका, एखादा विद्यार्थी जर गैरहजर राहिला, कायमस्वरूपी गैरहजर राहिला तर त्याचं नाव पटावरून कमी केलं जातं.
परत येतो. हा, इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे विद्यार्थ्यांचं सांगा. हा, काय पत्रकार पत्रकार मी. हा, बरोबर.
अशी त्यांची परिस्थिती गेल्या पंचवार्षिकमध्ये ते नगरसेवक म्हणून निवडून आलते, एकदाही ते नगरपालिकेमध्ये हजर राहिले नाहीत, त्यांचं नाव पटावरनं कमी केलेलं आहे. आता एकदा पटावरनं नाव कमी केल्यानंतर परत तो विद्यार्थी पटावर घेता येत नाही, वय झालं. या
आता ऐका, आपलं नाव सांगा.
अजित हरिभाऊ गायकवाड.
आपण भाजपच्या आहात, आता शिवसेना शिंदे गटाचे आहेत, म्हणून तुम्ही असं बोलताय का वस्तुस्थिती बोलताय?
हो, असं नाही, वस्तुस्थिती सांगतोय मी. आणि मी गेले पंचवार्षिक गेले 9 वर्ष या नगरपालिकेचा कारभार पाहतो.
काय पाहता?
नगरपालिकेमध्ये काय अडीअडचणी असल्या प्रभागातल्या कामासंदर्भात चर्चा करत असतो.
एक कार्यकर्ता म्हणून पाहता.
संशोधनांची कार्यकर्ता म्हणून पाहतो.
बरं, तुम्हाला काय उणीव जाणवली मग कार्यकर्ता? 4 वर्षाची प्रशासकीय राजवट होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय उणीव जाणवली?
4 वर्षाची जी प्रशासकीय राजवट लागू झाली त्यामुळं काय झालं, नगरसेवकांच्या मार्फत कुठलीही कामं करता आली नाही, ही मोठी अडचण झाली आहे. आज सुलभ शौचालयाचा प्रश्न आहे.
मंडळी, प्रशासकीय राजवटीमुळे बऱ्याचशा गोष्टी उभ्या राहिल्यात आणि आता विकासाचाच अजेंडा घेऊन दोन्ही गट ठाकलेत. आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतोय, हे जनतेतले सर्वसामान्य तळागाळातले कार्यकर्ते आहेत, हा, म्हणून तुम्ही हे सगळं सांगताय.
बरोबर आहे,
हा, तर अजून पुढे काय सांगाल मग? तुम्हाला 4 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीत खुंटलेला विकास, तुमच्या भाजपचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे शमशेरसिंह नाईक निंबाळकर आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हा, तर त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे, तुमच्या पक्षाच्या वतीने सांगा.
गेली 30 वर्ष फलटण शहराचा झालेला भकास त्याचा शमशेरदादा आणि 27 नगरसेवकांनी विडा उचललाय. जो झालेला भकास आहे तो फलटण तालुका, फलटण शहराला, संपूर्ण फलटण शहराच्या ज्या अपेक्षा आहेत तो विकास केल्याशिवाय ही टीम गप्प बसणार नाही आणि 27-0 1001% होणार तर होणारच,
मंडळी ऐका, आपलं नाव परत सांगा आणि हे सगळं फलटण, सातारा जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय की तुम्ही हे जे बोलला ते हे तुम्हाला करावं लागेल. करणार?
करणारच.
कोणाकडून करून घेणार?
आदरणीय माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील आणि मी भावी नगराध्यक्ष म्हणतच नाही,
का बरं? तुम्हाला खात्री पाहिजे ना तुम्ही.
नगराध्यक्ष वर भर देतोय मी आणि त्याच्यामुळं 1001% फलटण शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. काळ्या दगडावरची रेष.
दादा, जबाबदारी मोठी दिली आहे, बघा आता काय सांगायचंय आमच्या उमेदवार. आपल्या राजिया मेटकरी आहेत, एक सुशिक्षित तरुण उमेदवार आहेत. त्यांचा आता आपल्याला सातारा न्यूजच्या माध्यमातून आपल्याला त्यांचा एपिसोड आणि त्यांचं जे काही विकासाचं विजन आहे ते आपल्याला सेपरेट आपल्याला ऐकायला थोड्या दिवसात मिळणारच आहे. पण आत्ता आपण त्यांना विचारूया, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि तुम्ही दोघे हा प्रभागापुरतं काम करणार का संपूर्ण शहरापुरतं तुम्ही काम? तुम्ही जर नगरसेवक झाला तर?
नक्कीच नगरसेवक पण होणार आणि नगराध्यक्ष पण होणार. आणि विकासची कामे बोलले तर महिलांचे खूप प्रश्न येत आहेत, जसे की रस्त्यांचे प्रश्न.
माझा प्रश्न ताई असा आहे की आपण नगरसेवक झाला तर फक्त प्रभागापुरतं काम करणार का शहरामध्ये सुद्धा लक्ष घालणार?
शहरामध्ये पण, कारण नगरसेवक एक प्रभागाचा असतो, पण लक्ष देण्याची जबाबदारी आमची सगळ्याची आहे.
शहरामध्ये
फक्त एकाच प्रभागात हा नगरसेवक आहे.
नगरसेवक आहेत त्याच्या अनुषंगाने तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं शहराबद्दल?
आमच्या इथे महिलांसाठी जिम नाहीये,
मंडळी कौतुकास्पद आहे बरं का, अगदी ह्या वयाची अशा चार मुली यावेळी निवडणुकीमध्ये आलेल्या आहेत आणि एक जनरेशन झेड म्हणतो ती कशी कार्यान्वित होते काळानुसार ते आपल्याला पाहायचंय. हा बोला,
महिलांसाठी जिम नाहीये, परत वाचनालय नाहीये, लायब्ररीची व्यवस्था नाहीये. कसं MPSC UPSC जे एक्झाम्स देतात स्टुडंट्स त्यांच्यासाठी लायब्ररी नाहीये. ते नक्कीच आम्ही मान्यवरांच्या मार्गदर्शनातून पूर्ण करण्याची प्रयत्न करूया. तसंच पार्किंगची समस्या खूप आहे, तर महिलांना पार्किंगसाठी फिरावं लागतं. हे फलटण शहराची मेटकरी
काय होतं ते
समाजकार्य.
त्याच्यामुळे त्याचा तो अनुभव तुमच्याकडे आहे, म्हणून तुम्हाला तुमच्या पक्षाच्या दृष्टीने आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर तुम्हाला उमेदवारी दिली आहे.
हो आहे,
तुम्ही नगरसेवक झाला तर त्या संधीचं सोनं करा.
नक्की नक्की.
जनता ऐकते, जनतेला सांगा.
हो हो, नक्की संधीचं सोनं करणार. तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही नक्कीच मार्गदर्शनातून सोडवण्याचा प्रयत्न करू.
अजून आमचे दुसरे उमेदवार आहेत फलटण नगरपालिका प्रभाग क्रमांक 9 मधले अमोल भोईटे.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपल्याकडे एक तरुण तडफदार नेतृत्व म्हणून प्रत्येक शहरामध्ये सर्व ओळख आहे, सामाजिक जाण आपल्याकडे आहे, सामाजिक प्रश्नात तुम्ही नेहमी बांधील असतात. आपल्याला भाजपा राष्ट्रवादीकडून तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तर या उमेदवारीच्या अनुषंगाने तुमचं शहराच्या बाबतीत विजन सांगा.
शहराच्या बाबतीत आता ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, माननीय माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, तसेच फलटण कोरेगाव चे आमदार माननीय दादा पाटील आणि आमचे लोकप्रिय नेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर जे आता आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आता विजन ऑफ डॉक्युमेंट्स हे घेऊनच आपण पुढे चाललेलो आहे आणि जनतेला पण तेच अपेक्षित आहे. आरोप प्रत्यारोप हा आमचा पिंड नाही, पेशा नाही. आम्ही ज्या जनरेशनमधनं सामाजिक भूमिका मांडायसाठी प्रयत्नशील असतो त्या समाजाच्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवणारी मंडळी आहोत. आणि गेल्या 30-32 वर्षात ज्या काय समस्यांना फलटणकरांनी अनुभवलेला आहे त्या समस्येचं पानिपत करण्याकरता आता आम्ही या इलेक्शनला सामोरं जात आहोत. राहिला विषय येणाऱ्या काळात काय बदल होणार आहेत, तर नेतृत्वच बदल करून इथपर्यंत आलेला आहे. त्यामुळे निश्चित फलटण शहराला आम्ही ग्वाही देतो की जे काय आपले जटिल प्रश्न असतील, आरोग्यविषयक असतील, तुमचे क्रीडाविषयक असतील, रस्ते, गटर, वीज या ज्या काय मूलभूत सुविधा आहेत या तर होतच राहतात, परंतु त्यांच्यासाठी आम्ही एक फलटण शहरासाठी एक रूट ऑफ मॅप तयार केलेला आहे.
पाठवतो जरा 10 मिनिटात.
तो डेव्हलपमेंट म्हणून बारामतीला आम्ही कंपॅरिझन करू शकत नाही, परंतु आम्ही तिथपर्यंत जायचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. माननीय सचिन आमचे आमदार सचिन कांबळे पाटील आणि रणजित दादा यांच्या नेतृत्वाखाली आता फलटण शहरामध्ये आम्ही एक साधारण 11 महिन्याच्या दरम्यान आम्ही एक 100 कोटीचा निधी आणलेला आहे. त्याच्या अगोदरची हिस्ट्री आम्हाला काय जाण्यात त्यात काय पॉईंट नाही. प्रत्येक फलटणकर नागरिक सज्ञान आहे, त्यांना सगळं कळलंय, माहिती आहे की 30 वर्ष 32 वर्ष ज्या काय समस्या सुटायला पाहिजे होत्या त्या सुटल्यात का, आणि सुटल्याच नाही तर इथनं पुढं कशाच्या आधारावर आपण इलेक्शन लढताय. नुसतं दहशत दहशत म्हणून इलेक्शन होत नाही. दहशत कोणाची होती, कशी होती हे सगळं प्रत्येकाने अनुभवलेलं आहे. त्यामुळं कुणीही भूलथापांना बळी पडू नका. मी एक सामान्य कुटुंबातला नागरिक सदस्य आहे. मला माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर नेत्यांनी विश्वास टाकून आम्ही सुद्धा सामाजिक प्रश्न घेऊनच राजकारणात आलेलो आहोत. त्यामुळे कुणी दहशतीच्या खोट्या बॉम्बा मारून स्वतःचं नाणं वाजवायचा प्रयत्न करू नये. फलटणकर जनता सुज्ञ आहे, वेळीच त्यांना इथून पुढे घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही मी तुम्हाला फलटणकर जनतेच्या वतीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून एक दादा प्रश्न आहे, दहशतीचा मुद्दा सदैव उपस्थित होतोय आपल्या फलटणमध्ये, आपण पाहतोय. नक्की हा दहशतीचा मुद्दा निवडणुकीच्या अनुषंगाने उभा केलाय का खरोखरच दहशत आहे? आणि जर दहशत असेल तर तुम्हाला त्या दहशतीबाबत काय सांगायचंय फलटण शहर?
मला एक सांगा साहेब, इलेक्शन आहे फलटण नगर परिषदेची आणि त्याला दहशतीचं नाव देऊन आपण हे मंडळी सामोरे चालले. नगरपालिकेत आपण 30-32 वर्ष कार्यरत होता, 4 वर्षाचा कालखंड सोडला तर 32 वर्ष आपण अहोरात्र सत्ता उपभोगलेली आहे. कशा पद्धतीने उपभोगलेली आहे फलटणकरांना माहिती आहे. आता तुम्ही फक्त दहशत हा नावाचा शब्द वापरून तुम्ही फलटणकरांना नक्की काय देऊ इच्छिता? आपण दहशतीचा हा शब्द कशाकरता वापरताय? आपण 32 वर्षात कुठला माइलस्टोन वर्क केलेला आहे हे पण आपण फलटणकरांना सांगणं अपेक्षित आहे. आपल्याला एक सिंगल काम सांगता येणार नाही, एक सिंगल काम म्हणजे आम्ही छातीठोकपणे सांगतो, आम्ही सुद्धा त्याच कंपूत काम करत होतो, पण ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांची दुर्दशा केली, आज फिरोजभाई सारखे सदस्य असतील, रामभाऊ मदने असतील, बाळासाहेब ठाकरे हे नगरसेवक आहे स्टँडिंगचे, का आपल्यापासून सोडून निघाले? आपण कोणाला माणूस आणि त्या पदाची गरिमा ठेवलीच नाही म्हणून ही मंडळी निघाली.
मग ही गरिमा सुधारवण्यासाठी तुमच्याकडून काय अजेंडा?
100% रणजितसिंह नाईक निंबाळकर ह्या गरिमेला ताकद देणारा नेता आहे आमचा. तुमच्यासारखं नुसतं उजरे गुजरे करायला इथं कोणालाही गरज नाही.
दादा, आपण एक तडफदार उमेदवार दिसताय असं आपल्या बोलण्यातून लक्षात येत आहे. तर आता फलटण शहराच्या विकासासाठी तुम्ही एवढंच सांगा की तुमचे भावी नगराध्यक्ष जर झाले शमशेरसिंह नाईक निंबाळकर, तर शहरामध्ये एक वेगळं विजन, हे कॉमन आहे ना, ते सोडून द्या, वेगळं काय करा.
अगदी महत्वाचा प्रश्न विचारला आपण.
हा
शमशेर दादा हे जनसामान्यातील नेतृत्व आहे.
हा,
आमच्या बरोबरीनं ते कोणाच्याही सहज एखाद्याला आत्मसात करून आपल्या सोबत घेण्याची ताकद ठेवतात आणि जनसामान्यांची तळमळ महत्वाचं म्हणजे ते फलटण शहरात 24/7 असतात. दुसरी गोष्ट, ते ग्राउंड लेवलला, रूट लेवलला काम करणारी मंडळी आहे. गेले 15 वर्ष त्यांनी फलटण नगर परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलेलं आहे. जनसामान्याचे प्रश्नाची जाण असणारा नेता, तो कधी गाडीची काच खाली वर ठेवून चालत नाही.
स्थानिक आहेत आणि
सामान्य माणूस म्हणलं की ते चालतही निघणार, टू व्हीलरवर पण असणार. ज्यांना ज्या स्वरूपात त्यांना अपेक्षित आहे की लोकांपर्यंत जायचं.
हाच मला आता तुम्ही दोघे उमेदवार आहात, या आपण दुसऱ्या उमेदवाराकडे येऊ. ताई, तुमच्या समेत प्रभागामध्ये हे एक अनुभवी उमेदवार आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, बरोबर नगराध्यक्ष जे आहेत ते शमशेर दादा आहेत. या दोघांच्या अनुभवाचा फायदा घेऊन आपण एक महिलांसाठी वेगळं काहीतरी थोडक्यात सांगा, वेगळं काहीतरी करू शकता काय? महिलांची पण दहशतीचा मुद्दा आहे का? तुम्ही पण एकदा सांगा मला.
नाही, महिला खूप कॅपेबल असतात, पण त्याच्याकडे रोजगारची संधी नसते. आपण असं प्लॅटफॉर्म तयार करूया ज्यातून त्यांना रोजगारची संधी मिळेल, ते पण त्यांच्या मार्गदर्शनात.
आपण शिक्षण घेत आहात ना, मग कोणत्या क्षेत्रात शिक्षण घेता हे आम्हाला सांगा.
हा, बी फार्म.
बी फार्ममध्ये. बर, मग आता वैद्यकीय क्षेत्रात आपण आहात, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला शहरात काय करावं असं वाटतं?
कॅम्प घेण्यात येईल, जसे की डायबिटीज, ब्लड शुगर, ब्लड, परत
महिलांच्या आरोग्याबद्दल करू शकता काय? महिलांच्या आरोग्याबद्दल तुम्ही काय राबवणार योजना?
कॅम्पेनिंग करू.
हा, ज्या शासनाच्या आहेत त्या राबवाल का तुम्ही?
हा, हो हो हो, नक्कीच.
काही तुम्हाला कोणाला बोलायचं आहे? या
एक मिनिट.
बोला ताई, या पुढे बोला बोला बोला, मी माईक करतो, तुम्ही बोलायचं, मी तुमच्यासाठी बोलत राहा. हा हा,
दहशत दहशत म्हणतात, नेमकी दहशत कुणाची होती एवढ्या वर्ष? सत्ता कुणाची होती एवढ्या वर्ष? मला एवढंच सांगा फक्त. त्यांची सत्ता असती तर आज गरज होती का?
खाली.
त्यांची सत्ता असती तर त्यांना प्रचार करायची गरजच नसती.
मग हा दहशतीचा मुद्दा चाललाय तो का चाललाय, त्याचं कारण असेल ना काय तर?
ते नुसतं म्हणायचे आम्ही हाऊस टू हाऊस प्रत्येक वार्ड करतो, तर जे आम्हाला प्रेमानं मिठी मारतात माणसं, आमचे दादा, आमच्या वहिनी साहेब, हे कुणामुळं? त्यांनी कामं केले, त्यांची कामं बोलतात. दिवाळी किट असू दे, बांधकाम विभागाचे फॉर्म भांडी असू दे, त्यांना किट वाटप दिलेलं असू दे, ladaki bahin योजनेचे पैसे कुणाला मिळाले कुणाला नाही, घरोघरी जाऊन.
ताई मला एक सांगा, आता एवढं तुम्ही सांगताय तर शहराच्या विकासात 5 वर्ष तुम्हाला कटिबद्ध राहावं लागेल. जर जनतेनं सत्ता तुम्हाला दिली तर तुम्ही जरा ह्या छोट्या छोट्या गोष्टी बारका भेटल्या ह्या झाल्या.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आमचे त्रिमूर्ती आहेत, रणजित दादा, सचिन दादा आणि आमचे शमशेर दादा, हे आमच्या त्रिमूर्ती आहेत. त्यांचं एक आदर्श व्यक्तिमत्व आम्ही डोळ्यात धरून आमचे खास मिस्टर फौजींना मी बोलवून घेतलंय प्रचाराकरता, कारण हा जनसामान्य माणूस आहे, आमचा नेता, आमचा राजा आहे.
प्रचार, खास प्रचारासाठी
खास प्रचारासाठी विचार करा, म्हणजे
त्यांचं अभिनंदन करावं लागेल. कुठे इथे आहेत का बघू. अरे वा, या या
आले आले, विचार करा, म्हणजे ह्या माणसाला
या काका पुढे या.
त्या माणसाचा कधी दरवाजा बंद नसतो. गोरगरिबांसाठी नेहमी सदैव सदैव तत्पर असणारा नेता आमचा शमशेर दादा.
काका तुम्ही मिलिटरीमध्ये आहात? हा, फौजेमध्ये कुठे आहात?
जैसलमेर, राजस्थान, जैसलमेर.
हा, जैसलमेर. तुम्ही आज खास प्रचारासाठी आलात. काय हो, तुम्हाला प्रचाराला येण्याचं कारण काय समजून द्या आम्हाला.
दादा
आता ही ताई बोलले, बायको म्हणली म्हणून नाही, तुम्ही का आला ते सांगा.
बायको म्हटली दादा उभा आहेत तुम्ही. अहो, दादा उभा आहेत म्हणले की मी सुट्टीच काढली.
हा, बर. मग आता तुम्हाला काय दहशतीबद्दल असं काय वाटतं का की तुमचे कुटुंब इथं आहे आणि तुम्ही बाहेर असता?
प्रचार जायचं एक
हा,
फलटणमध्ये दहशत कुणाच्या आहे का नाही ते अख्ख्या फलटणला माहित आहे, सांगायची गरज नाही.
बर.
आणि त्यांना जी दहशत केली का नाही त्यातून मी पण गेलेलो आहे. ज्या माणसं बोलतात ना दहशत आहे, त्यांची दहशत किती होती त्या प्रकरणातून मी पण निघालेलो आहे. त्यांना किती मला काय काय केलं तर ते विषय वेगळा आहे, कुठलाही चालेल. आता फक्त मी दादांच्या प्रचारासाठी आलोय आणि फक्त माझं फक्त एकच हे आहे, लक्ष आहे की दादांचा विजय करायचा.
मग तुम्ही आता बाहेरून आला, सगळे बोलणार विजय आमचाच आहे, तुम्हाला वातावरण काय दिसलं?
एकदम 100% दादांचा आमचा विजय आहे, 100%.
नक्की. अजून आता आपल्या नाही, तुम्ही बोला, दादाबद्दल बोलतील. आता हे बघा आपल्या जरा या की. पुढे. हे आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.